तर इथं बघा यांनी किती पसारा करून ठेवलाय. तर मोटर दुरुस्त करायची म्हणून सगळं साहित्य, म्हणजे मोटर खोलली होती आणि सगळं पसारा इथं झाला होता. आता त्याचं काहीतरी साहित्य आणायचं आहे म्हणून यांनी चाललेत बाहेर, तर साहित्य आणायचं आहे मोटरीचं.
काय लावलंय मोटर मोटर.
अक्षूचा अभ्यास चालू आहे इथं आणि अनुचं चाललंय खेळायचं आहे ना. तर झाली बघा मोटर दुरुस्त सगळं. मग अशी इतका पसारा ह्यांनी करून ठेवला होता. आणि हे कपडे कपडे तर वाळलेले ठेवायचे घड्या घालून. बघा धुतली. ते भाजी करावं म्हणलं तर कांदा वगैरे घेतलाय चिरून. मागं घे. जिरं, मोहरी, कांदा घालून ना भाजी करणार आहे. पाणी पण तापवायला ठेवले, सरबरीत भाजी करावी म्हणलं. तर काल संध्याकाळी भिजत घातली होती, सकाळी करायचं म्हणलं राहिलं, म्हणलं आता करूया. आणि भाजीला पण आता संपत आले, शनिवार आज त्यामुळं. तर लसूण खोबरं थोडं घालते आणि बघू आता भाकरी करायला का चपाती, अजून काय ठरवलं नाही. हळद आणि थोडं तिखट. मटकी थोडी तेलात ना भाजणार आहे. चांगली मटकी तेलात भाजली, पाणी पण इकडं उकळी आली. आता पाणी पण टाकते. तर अगदी सोपं पण काय नको वाटतं शिजायला. तर कूट टाकलाय थोडा, थोडाच होता, थोडाच टाकलाय. आता झाकून ठेवून शिजू द्यायला. कट बघा कसा आलाय. आता चपाती करावं का भाकरी प्रश्न पडलाय. बघू आता भाकरी करावं म्हणते. आणि थोडासा ना गूळ टाकणार आहे. तर गूळ टाकल्यानं ना चव छान येते थोडं. आणि झाकून ठेवायचं आहे आता ताट.
भाकरी करून घेते. तर भाजी फोडणी टाकली, म्हणजे आता भाकरी करूया. तर आज काय काय होते, भाकरी करायचंच राहून जाते, सारखं भाकरी करणं होत नाही. मग म्हणलं आज भाकरीच करूया. सकाळचं तर चपात्या ठरलेल्या असतात हमखास. म्हणलं आता भाकरी करून घेऊया आपण. चला, तर एक भाकरी झाली, दुसरी आहे. तर आणून दप्तर कुठं ठेवले बघा आणून. तिचं दप्तर म्हणते अक्षू घेते म्हणून इथं आणून ठेवले.
यात.
माहित नाही मी तुला.
मी आता भेटले.
दुपारपासून हे ठेवलंय तिनं दप्तर आणून. सांगू नको दप्तर तिथं ठेवलंय आणून म्हणून. आणि त्यात ठेवले दप्तर, म्हणते घेतात पुरे माझं दप्तर तिकडं ठेव. हा, तिचं दप्तर घेतात.
दुसरं दप्तर घेते म्हणून स्वतःच लपून.
स्वतःच त्यात ठेवलंय भांड्यात.
बघितलं तुझं दप्तर?
मग त्या अक्षूला सांगू नको, गुन्हाला सांगू नको.
कोण ठेवलंय? कधी?
आता नाही, दुपारी ठेवले.
काय लाल दिसते.
पालेभाज्या खात नाही म्हणून ते विटामिन.
मल्टीव्हिटॅमिन.
मिनरल.
बाई, संकट काय बोलायची गरज होती का? संकट बोलायची काय गरज होती का? दुधा झाकण राहू दे आता. तर संध्याकाळी गोळ्यांना फक्त औषध आहे पातळ तेवढं मल्टीव्हिटॅमिन टॉनिक.
गोळी सकाळचीच आहे का?
गोळी फक्त सकाळीच आहे. अनु अभ्यास करायला मोबाईलवर बाराखडे. अनु जेवली का? म्हणजे काय, म्हणजे काय, काय माहिती. तर अनुच्या शाळेला उद्या सुट्टी. उद्या रविवार आहे की नाही? तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल
बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय.